साधे सोपे घरगुती उपाय. आम्लपित्तावर आवळा फार गुणकारक आहे. आवळ्याच्या रसात जिरे आणि खडीसाखर घालून सकाळ संध्याकाळ दिवसातून दोन वेळा घ्यावा. आठ पंधरा दिवसांत आम्लपित्त थांबते. ताजा आवळा नसताना पुढसुद्धा चालते. आवळा भाजून खाल्ल्याने खोकल्यास लगेच आराम पडतो. अंगावर पित्त उठत असेल तर कुटलेला ओवा आणि गूळ एकत्र करून तो आल्याच्या रसातून घेतल्यास हा विकार बरा होतो. पोटातल्या उष्णतेवर धने उपयुक्त. फार तहान लागते किंवा पोटात उष्णता वाढते अशावेळी धने रात्री पाण्यात भिजत घालावेत. सकाळी ते पाणी गाळून घेऊन त्यात साखर टाकावी आणि दिवसातून तीन ते चार वेळा घ्यावे. क्षयरोगातल्या खोकल्यावर ज्येष्ठमधाचा फार उपयोग होतो. ज्येष्ठमधाचे वस्त्रगाळ चूर्ण त्यात निम्मे सितोपलादी चूर्ण मिसळून तूप आणि मधातून वारंवार चाटण केल्यास खोकला सुटून छाती हलकी होते. अतिघामाने शरीर थंड पडत असेल तर सुके खोबरे, लसूण आणि ओवा ही एकत्र वाटून त्याच्या गोळ्या करून खाव्यात. घाम यायचा थांबतो आणि शरीर थंड पडत नाही. तुळशीच्या पानांचा अंगरस आणि मधही एकत्र करून प्रत्येक वेळी दोन चमचे प्रमाणे दिवसातून तीन वेळा काही दिवस नियमित घेतल्यास शरीरातील फाजील चरबीचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. आवाज बसला तर हळदपूड आणि गूळ एकत्र करून त्याच्या लहान गोळ्या तयार कराव्यात आणि सकाळ संध्याकाळ त्या गरम दुधाबरोबर घ्याव्यात. पित्ताने डोके दुखत असल्यास पाच काळ्या मनुका रात्री अर्धा कप पाण्यात भिजत घालाव्या. सकाळी अनशापोटी ते पाणी प्यावे आणि भिजलेल्या मनुका खाव्यात. डोंगरी आवळा ठेचून त्याचा रस कपाळाला लावावा. अर्धी वाटी गरम दुधात एक चमचा साखर, कामदुधा पाव चिंचोक्या एवढी घालावी. सकाळी व रात्री प्यावी. मोरावळा चमचाभर घेऊन त्यात कामदमुधा घालून त्यात सुतशेखर मात्रा मुगाच्या डाळी एवढी उगाळून सकाळी प्यावी. दालचिनी थंड आहे. तोंड आल्यावर दालचिनीचा तुकडा तोंडात खडीसाखरेबरोबर धरतात. दालचिनीची पूड केळ्याबरोबर खाल्ल्यास अंगातली उष्णता कमी होते. चहाच्या मसाल्यात घालतात. पदार्थ रुचकर बनतो. उन्हाळ्यात जर घाम जास्त येत असेल तर पाण्यात तुरटी घालून अंघोळ केली पाहिजे. रात्री झोप नसेल लागत तर झोपताना पायांना सरसोच्या तेलाची मालिश करून झोपायला पाहिजे, लगेचच झोप येते. एक कप गुलाब पाण्यात अर्ध लिंबाचे रस टाकून त्याचे सकाळ संध्याकाळ चूळ भरल्याने तोंडातील दुर्गंधी दूर होऊन हिरड्या व दात मजबूत होतात. जेवणात दररोज दोन केळी घेतली तर भुकेत वाढ होते. एक चमचा साजूक तुपात हिंग घालून प्यायल्याने पोटदुखीत आराम मिळतो. लिंबाच्या अर्ध्या फोडीवर साखर, अर्ध्या फोडीवर मीठ घालून निखाऱ्यावर ठेवून गरम करावे. दोन्ही फोडी पिळून त्याचा रस चाटावा. डोकेदुखी, पित्त नाहीसे होते. पचनास चांगले म्हणून जेवणात दररोज घ्यावे. कच्चे गाजर खाणे नेहमी फायदेशीर असते. गाजरामध्ये असलेल्या पिवळा भाग खाऊ नये, कारण ते अधिक उष्ण असल्याने ॲसिडिटीचा त्रास उद्भवतो. गाजर गर्भवती महिलांसाठी गरम पडण्याची शक्यता असल्याने त्यांनी गाजर सेवन करू नये. गाजर हृदयरोगावर अधिक लाभदायक असून रक्त शुद्ध करणे, वातदोषनाशक, पुष्टिवर्धक तसेच मेंदू व आतडे यांच्या दृष्टीने बलवर्धक आहे. मूळव्याध, पोटाचे विकार, मुतखडा आदी आजारांवर औषधी आहे. व्हिटॅमिन ए असल्याने नेत्ररोगावर लाभदायक आहे. गाजरामध्ये कॅल्शियम व केरोटीन हे मुबलक प्रमाणात असल्याने लहान मुलांसाठी उत्तम आहार आहे. मुलांच्या पोटातील जंत नष्ट करण्यासाठी गाजर औषधी आहे. स्टार स्टार सायकलिंगचा मानसिक आरोग्यावर परिणाम होतो का? सुप्रसिद्ध मानसोपचारतज्ञ डॉक्टर शैलेश उमाटे यांनी खूप सुंदर उत्तर दिलं आहे. एक जिममध्ये करण्यात येणारे आणि मोकळ्या वातावरणात करण्यात येणारे सायकलिंग यात फरक असून मोकळ्या वातावरणात सायकलिंग केल्याने ते मेडिटेशन केल्यासारखे जाणवते.
दोन भारतात आठ टक्के लोकांना मानसिक त्रास आहे, परंतु सगळेच उपचारासाठी येतातच असे नाही. तीन सायकलिंगमुळे मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो, शरीरातील सर्व स्नायूचा व्यायाम होतो. स्टारल चार सायकलिंग ही कोणत्याही वयामध्ये करता येते. सायकलिंगला वेळ नाही असे कारण दिले जाते, परंतु चोवीस तासांमधील पंधरा मिनिटे जरी सायकलिंगसाठी काढले तरी त्याचा शरीर आणि मनावर चांगला परिणाम दिसून येतो. पाच हळूहळू सायकलिंग करणे आणि पंधरा मिनिटे फास्ट सायकलिंग केली करणे यामध्ये तुलना केली तर पंधरा मिनिटे फास्ट सायकलिंग ही जास्त परिणामकारक ठरते. सहा सायकलिंगमुळे शरीरात हॅप्पी हार्मोन्स तयार होतात, त्यामुळे आपल्याला आनंदी समाधानी वाटते आणि शरीरात नवीन ऊर्जा निर्माण होते. सात मानसिक आरोग्य चांगले ठेवायचं असेल तर सायकलिंग हा उत्तम पर्याय आहे. आठ आठवड्यातील सातपैकी तीन ते पाच दिवस देखील सायकलिंग केले तरी त्याचा शरीर आणि मनावर चांगला परिणाम दिसून येतो. नऊ सायकलिंग केल्याने हृदयविकाराचा झटका येण्याचे प्रमाण देखील कमी होते. दहा हृदयवाहिन्या बरोबर रक्तवाहिन्या आणि फुफ्फुस यावर देखील चांगला परिणाम होत असल्याचे संशोधनात दिसून आले आहेत.